अगली अपनी टीम के लिए
हा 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 चॅनल इकडे घे.
ये हमारी स्पर्धा केंद्र स्तरीय क्रीडा स्पर्धा दो हजार पच्चीस छब्बीस थेट प्रेक्षेपण
सारखा पटकन सरक.
यूट्यूब पे आपको हम लिंक दिए जा रहे हैं। P A W A R S U एक फोर एक फाइव U चौरासी पचासी। इसी बीच में बड़ा सा घमासान, सभी खिलाड़ियों के अंदर जोश भरा हुआ, बीस हजार से ऊपर ये खचाखच भरा हुआ ग्राउंड, हर किसी के चेहरे पर मुस्कान दिख रही है। बहुत ही बढ़िया माहौल, हालांकि कोई भी स्पर्धा के लिए ऐसा माहौल जो मानो जोश पैदा कर देता है।
हा, चालू आहे, चालू आहे. हा हा
इसी बीच हमारे कैमरामैन मुस्तैद बढ़िया तरीके से हर चीज को वो निहार रहे हैं। गागुल सर देखते हैं क्या यहाँ पे निर्णय देते हैं। और ये यहाँ पे विन हो गई है, बहुत ही बढ़िया माहौल हो।
ये धामणगाव हारने का नाम ही नहीं ले रही है.
देखिए, जिस प्राणी के ऊपर से इस गांव का नाम है उसकी चपलता हमें मालूम है, वो धामन हमें मालूम है, और उसी तरह से धामन गांव का नाम यहाँ पे रोशन करते हुए।
हो घ्या.
थोडं
दोंडेगाव.
आत्ताच झालेल्या अंडर फोर्टीन मुली धोंडबार वर्सेस धामणगाव या सेमीफायनलमध्ये धामणगाव संघ विजयी झालेला आहे.
एक चुक कोण? एक कुठे आतमध्ये?
विजयी संघाचं संघ व्यवस्थापकाचं हार्दिक अभिनंदन.
आता घ्या सर. हा,
हा, शिकव.
केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस आदिवासी विकास विभागाअंतर्गत सुरू असलेल्या या स्पर्धा याचा थेट प्रक्षेपण चॅनल आहे Pawar S U eight four eight five आणि आपण सबस्क्राईब करू शकतात.
scan करायचं. हा,
इथं आम्ही स्कॅनर कोड दिलेला आहे, सर्वजण याचा आनंद लाईव्ह घेऊ शकता. अतिशय चांगली अशी स्पर्धा या ठिकाणी आपणास पाहायला मिळते. निकोप वातावरणामध्ये सर्व पंच काम करतायत आणि खरोखर नेरकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम काम करतायत.
इथं लाव.
त्यामध्ये आयरे सर असतील, बैरागी सर असतील, सानप सर, त्याचबरोबर बच्चाव सर, खाडे सर, नायकोडी सर, सर्वच सानप सर आणि ज्या कोणाचे नाव असतील ते सर्व मुख्याध्यापक, त्यांचे कर्मचारी, सगळे उत्कृष्ट असं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि मी खरोखर दाद देतो की आपण या थेट प्रक्षेपणाचा लाभ घेताय. जवळजवळ वीस हजारच्या वरती प्रेक्षक या ठिकाणी गाव.
आहे. अतिशय छान अशी स्पर्धा. मी मनपूर्वक धन्यवाद देतो पवार सर, तुम्ही या स्पर्धेचा आनंद वाढवला. आपले आमच्या शाळेच्या वतीने आणि सर्व संघ व्यवस्थापकांच्या वतीने अभिनंदन.
धन्यवाद.
भिलमाळ वर्सेस धोंडेगाव अंडर फोर्टीन पहिला पुकार चालू आहे सर, त्यांची मॅच चालू आहे.
चालेल, हे बाळा इकडे.
अतिशय सुंदर वातावरणात खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धा, विस्मृतीत जात होते ते खेळ आता आपल्याला कुठे ना कुठे जतन करून ठेवता येत आहेत.
ओके सर, या
युट्यूबच्या माध्यमातून होणाऱ्या चुका, होणाऱ्या नवीन नवीन संकल्पना आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर आणता येणार आहेत.
एक मिनिट,
याचा खऱ्या अर्थाने सर्व खेळाडूंना, प्रशिक्षकांना आणि आयोजकांनाही याचा खरंच लाभ होणार आहे.
एक काढा अजून, अजून एक काढा
तंत्रज्ञानाचा अचूक वापर, पवार सरांना धन्यवाद देईल मी. खऱ्या अर्थाने त्यांनी ही स्पर्धा अजरामर केली. आता खूप खूप धन्यवाद. गायकवाड सर, गायकवाड सर पुढील समालोचन करतील.
तुम्हाला हो गया.
या पवार सर इकडे.
या मॅचला म्हणते तू
हा तुम्ही इकडे बघा, धामणगाव या ठिकाणी सुरू असलेली जी स्पर्धा आहे, सर्व संघ व्यवस्थापकांनी अतिशय छान असं, या सर तुम्ही इकडे,
तुम्ही पण येऊ द्या ना जरा. जा. थांबा.
भिलमाळ आणि धोंडेगाव संघ या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. अतिशय निकोप वातावरणामध्ये सुरू असलेल्या या स्पर्धा, मी खरोखर धन्यवाद देतो पवार सरांचा जो चॅनल आहे Pawar S U eight four eight five live या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतो आणि आनंद घेऊ शकतो. आणि ज्या कोणाला लाईव्ह स्पर्धा बघायची असेल त्यांनी त्या ठिकाणी सबस्क्राईब करायचे. आम्ही कोड दिलेला आहे, त्या कोडद्वारे आपण बघू शकता. निःशुल्क सेवा आहे आणि खरोखर कालच्या देखील स्पर्धा चांगल्या पार पडलेल्या आहेत. मी या ठिकाणी जे काही आयोजक आहेत, नेरकर मॅडम, त्याचबरोबर बैरागी सर असतील, आयरे सर असतील आणि सर्व शाळेचे मुख्याध्यापक, सर्व कर्मचारी, वर्ग चार, सर्व विद्यार्थी, खरोखर निकोप वातावरणामध्ये आपण ही स्पर्धा पार पाडतोय. सर्वांचं सहकार्य लाभतंय म्हणून मनपूर्वक आपणा सर्वांचे धन्यवाद करतो. आणि महिलांनी देखील खरोखर या ठिकाणी उत्साह वाढवला, त्या देखील पुरुषांना एक फिफ्टी फिफ्टी असे त्या ठिकाणी योगदान योगदान देत आहे, खांद्याला खांदा लावून काम सुरू आहे. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
पवार सर,
धन्यवाद.
हो पवार सर, सर्वांनी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
नायकोडी सर या सर्व स्पर्धेची जी धुरा आहे, असे आमचे नायकोडी सर ज्या ठिकाणी असतील बाईट देण्यासाठी इथं स्टेजवर यायचे.
चॅनलचं नाव आहे पवार यसूर. सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक मॅचचं लाईव्ह टेलिकास्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं क्यू आर कोड दिलेला आहे, सर्वांनी स्कॅन करा त्याला आणि लाईव्ह सामन्यांचा आनंद घ्या.
नायकोडी सर स्टेजवर यायचे.
सबस्क्राईब करायचं.
सबस्क्राईब करा.